अल्पवयीन मुलीस फूस लावून पळविणार्या आरोपीस शोध घेऊन मुलीचा ताबा द्यावा, नातेवाईकांची मागणी, अन्यथा तीन तारखेपासून उपोषण. कोपरगाव शहरातील एका अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेले आहे. त्या आरोपीचा तात्काळ शोध घेऊन आरोपीस अटक करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी, यासाठी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात नागरिकांनी मोठ्या संख्येने येऊन कोपरगाव पोलीस स्टेशनला निवेदन दिले आहे. अठ्ठेचाळीस तास होऊनही आरोपीचा पत्ता लागला नाही, मुलीचा घातपात तर झाला नाही ना, असा संशय नातेवाईक व्यक्त करत आहे. लवकरात लवकर आरोपीचा शोध लावून मुलीचा ताबा देण्यात यावा, अन्यथा तीन मार्चला आमरण उपोषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ करण्यात येईल, याची दक्षता प्रशासनाने घ्यावी, असे निवेदनात म्हटले आहे. Satya express news साठी रवींद्र जगताप, कोपरगाव.
शनिवारी संध्याकाळी साडेदहाच्या सुमारास टिळकनगर भागातील एक लहान मुलगी शिवरात्राचे खेळ बघण्याकरता गेली असता तिथून ती गायब झालेली आहे. आणि एक संशयित म्हणून आमच्याच त्या गल्लीमध्ये राहत असलेला मुलगा आहे, त्या मुलाचंही नाव अजून आमच्याकडे पोलीस स्टेशनला मिळालेलं आहे, फोन फोन नंबर त्याचे दिलेला आहे. पुढील तपास पी एस आयना आम्ही सांगितलेला आहे, परंतु गेल्या अठ्ठेचाळीस चाळीस तासामध्ये अजून कुठलाही काही उलगडा झालेला नाही. म्हणून असं देवाला वाटतं का काही घातपाताचा संशय आहे का काय, कारण त्याचे मोबाईलसुद्धा स्विच ऑफ येत आहे सगळे. म्हणजे आठ नंबर दिलेला आहे, आठही नंबर आज स्विच ऑफ आलेला आहे. त्याच्यामुळं काही संशय वाढ म्हणजे अजून बळवत आहे. म्हणून प्रशासनाला विनंती आहे का एवढा जो जमाव जमलेला आहे या जमावाचं एकच म्हणणं आहे का आम्हाला मुलगी आमच्या ताब्यात द्या आणि शासनाची जी कारवाई असेल त्या मुलावर शासनाची कारवाई करा, अन्यथा आम्ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सा स्मारकासमोर तीन तारखेला अमरण उपोषणाला बसणार आहे. याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील, त्यांनी त्याची दखल घ्यावी. जय.